नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. हा आहे महालक्ष्मी देवीच्या उद्यापनाचा दुसरा पार्ट आहे आणि इथं स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे माझी. उद्यापनासाठी काही मी पुरण घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे साधंच आपला स्वयंपाक आहे. त्यासाठी मी कणिक बांधले, वरण भात केलेला आहे, पनीर केले.
पनीर लय कडक आहे, पण बर्फ सारखं आहे. इकडे अजून फ्रीजमध्ये ठेवून कडक करतो.
नको नको,
एक साईड नरम, एक साईड गरम आहे.
पोळ्या बनवणार नाही आहे आज मी. साधा सिंपल आपला खिरीचा चपातीचा बेत आहे आपला, पण त्याला पण वेळ लागणारच आहे, कारण की पूर्ण कामच आहे वाटणपासून सगळं. आज आहे ना मी सवासणी घालणार आहे. माझं उद्यापन लास्ट वीकमध्ये काही झालेलं नाही, त्याच्यामुळं आज मी उद्यापन करणार आहे. उद्यापनासाठी मी काही पु पुरणपोळीचा थाट नाही घातलेला आहे, फक्त खीर, चपाती, पनीरची भाजी आणि बटा बटाटा सुक्का, वरण भात एवढंच बनवणार आहे. कोणी कोणी लास्ट वीकमध्येच उद्यापन केलं, पण माझं काम होतं पार्लरचं, वेळ नव्हता भेटला, त्याच्यामुळं मग मी आज केलेला आहे. बटाटा आणि कांदा कापून घेतलेला, आधी सुकी बटाट्याची भाजी काढून घेते. काल मसाल्याचा डबा धुतला होता, त्याच्यामुळे जिरा मोहरी काही नव्हतं याच्यात. आता मी ह्याच्यात कॅरी केलेला आहे जिरा मोहरी, लाल तिखट, हळद आणि ह्याच्यामध्ये मी धना पावडर ठेवणार आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तेल टाकून घेते आधी. आज मी बनवणार आहे पिवळ्या बटाट्याची भाजी, चपाती, खीर आणि वाटाणा पनीरची भाजी, वरण भात आणि खीर एवढं बनवणार आहे. त्यासाठी मी पटपट आवरायचं काम चाललं आहे माझं इथे. बटाट्याची भाजी की ही आपल्या घरगुती असते, प्रत्येकाच्या घरी जशी बनते तशीच आहे ही, आणि मी तशीच बनवलेली इथं. ते काही इथं व्हिडिओमध्ये प्रॉपर मी दाखवलेलं नाही आहे. इथं कढईतून बटाट्याची भाजी काढली आहे, पातेल्यात काढून ठेवली आहे. त्याच कढईमध्ये मी आता वरण फोडणी देणार आहे.
वरण इथं झालेलं आहे रेडी. ह्याला उकळी आली की काढून ठेवते ह्याला पण साईडला. वरण ह्यासाठी केलेलं आहे की आपण पनीरची भाजी थोडीशी रबरबीतच करणार आहोत, जास्त पातळही नाही करणार. मग भातावर काहीतरी घ्यायला हवं म्हणून वरण केलेलं आहे. वरण साईडला काढून ठेवलेलं आहे. काय इथं मला मटर पनीर बनवायचं आहे, त्यासाठी मला आहे ना पनीर आधी तळून घ्यायचं होतं. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण त्यात पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. पनीरबरोबरच वाटाणा पण आपल्याला फ्राय करायचं आहे. पुढे व्हिडिओमध्ये दिसेनच आपल्याला. पनीर फ्राय करून घेते ना. फ्राय केलेलं पनीर आपण पाण्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण की हे पनीर कडक होतं तळल्यानंतर. ते कडक व्हायला नको म्हणून पाण्यामध्ये भिजायला ठेवलं जरा वेळ की ते सॉफ्ट होऊन जातं, त्याच्यामुळे हे पाण्यामध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी बाकीचं राहिलेलं पनीर पण तळून घेणार आहे आणि तेल पण तळून घे ए वाटाणा पण तळून घेणार आहे त्याच तेलात. पनीर फ्राय करायचं म्हणजे त्याला करपवायचं वगैरे नाही आहे, खाली लागून दिलं पाहिजे नाही आहे, फक्त लाल होईपर्यंत थोडंसं नॉर्मली. तेल शिल्लक राहिलं त्याच्यामध्ये मी हिरवे वाटाणे जे आपले वाटाण्याचे शेंगा असतात ना ते पण वाटाणे मी तळून घेणार आहे, थोडे फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे माझी वाटाण्याची प्रोसेस झालेली आहे. कांदा वाटून घेतलेला आहे बारीक मी. वाटाणे पण ह्यात काढून घ्यायचे.
ह्याच तेलामध्ये मी कांद्याची पेस्ट घालणार आहे. बारीक वाटलेला कांदा घातलेला आहे, तुम्ही तसा पण घालू शकता बारीक चिरून. आणि अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे थोडी. लाल होईपर्यंत ते मसाला परतून घ्यायचा आहे. दोन कांदे घेतले होते बारीक बारीक, तसेच दोन टोमॅटो घेतले छोटे छोटे, ते पण बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे मी. मिक्सरमध्ये टोमॅटो वाटायला घेतले तोपर्यंत टोमॅटो वाटून झालेला आहे इथं. ह्याला चांगलं परतून घेते आधी. वाटाणा आणि पनीर तळून घ्यायचं हेच कारण पनीर सॉफ्ट होण्यासाठी तळले आणि वाटाणा की पनीर बरोबर लगेच शिजला पाहिजे, त्यासाठी वाटाणा तळून घेतलेला आहे मी. तेलात तळून पाण्यात जर घातलं तर पनीर सॉफ्ट होतं. पाहू शकता कसं सॉफ्ट झालं आहे आणि खाताना पण असं कडक लागत नाही ते. आता ह्या रेसिपीचं नाव काय आहे मला पण नाही माहिती, पण मी बघूनच शिकलेली आहे आणि अशा पद्धतीने केली की टेस्टी होते माझी भाजी. टॅमॅटोची प्युरी घालून घेतली आहे मी. आता परत एकदा ह्याला फ्राय करून घेते, तळून घेते व्यवस्थित.
कच्च्या कांद्याचा वास यायला नको किंवा अद्रक लसूणचा वास यायला नको म्हणून चांगलं तेलामध्ये तळून घेणार आहे. वाटाण्यातलं पाणी आणि पनीरमधलं पाणी मी मगाशीच काढून घेतलं होतं. आता हे छान मिक्स करून घेते. जसं लागेल तसं पाणी ॲड करूयात. मीठ घालते थोडंसं चवीपुरतं. आता तुम्हाला ही गिरवी कशी ठेवायची आहे, घट्ट ठेवायची की पातळ ठेवायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. लागेल तसं पाणी ॲड करू शकता याच्यात. भांडं होतं त्याच्यात पाणी घातलंय मी. ह्यामध्ये लाल चटणी टाकणार आहे दोन चमचे, धना पावडर घालणार आहे थोडीशी, हळद आणि बादशाह पनीर मसाला आणलेला आहे आपला. हा पनीर बटर मसाला आणलेला आहे. बटर तर नाही आपल्याकडे, पण पनीर आपण करतोय त्यामुळे हा यूज करते मी. मसाला घालते थोडासा मसाला मी पाण्यात घालून मिक्स करून घालणार आहे.
आता ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. जे मसाल्याला तेल असतं ते बाहेर येईपर्यंत असं परतून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं याला. आपला मसाला होता ते पाण्यामध्ये घालून असं पातळ कन्सन पातळ केलं हे. आणि हे पाणी आता मी ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे. आपल्याकडे पनीर मखनसाठी मा मलईसाठी पनीर मलाई नाही आहे, त्याच्यामुळे मी काय आपली घरगुती जी मलाई असते शाई आपली ती यूज करते इथं. फ्रेश क्रीमपेक्षा ही पण क्रीम आहे, बाहेरच्या क्रीमपेक्षा ही पण फ्रेश क्रीम चांगली आपली घरगुती. तुम्हाला दिसत असेल कसं दिसतंय हे मसाला पूर्ण तयार झालेला. तेल सुटलेलं आहे सगळ्या बाजूनी. आता मी त्यात पनीर आणि वाटाणा टाकून घेते. कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यावर मी. इतकं थिंक ठेवलं ह्याला, खूप पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही. थोडंसं शिजेल, त्या थोडंसं रस आटून जाईल. उकळी येते, पाच मिनटं असंच मंद आचेवर ठेवून देणार आहे. हा दुसरा पॅन आहे, तोच नाही आहे. मी आता गोडासाठी खीर बनवते, त्यासाठी तूप घेतलेलं इथं. तुपामध्ये चाळे घालते थोडेसे. काळे मनुके घालते तेलातच, तुपात सॉरी.
ते काढून घ्यायचं. सेवया घेतलेल्या आहेत घरगुती आपल्या, ते परतून घेणार आहे.
आता तेलात फ्राय करणार.
शेवया चांगल्या परतून घ्यायच्या तिथं. थोडासा खवा माझ्याकडे अवेलेबल होता, तो यूज करते मी इथं. मध्ये मी खवा घातला आहे, चारोळे आणि काळे मनुके घातलेले आहेत थोडेसे, कारण आपल्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल नाही आहेत काजू बदाम वगैरे घालण्यासारखं, त्याच्यामुळे हे मी जे आहे ते घातलेलं आहे. हे पण छान लागतं बरं का. गरम दूध ॲड करायचं याच्यात, थंड दूध घालायचं नाही आहे बरं का, कारण की फुटण्याची पण शक्यता असते. अर्धी वाक वाटी साखर गोडीप्रमाणे ओतून घेतलेली आहे मी. बारीक गॅसवर ठेवायचे, खाल्ल्यानं लागायची शक्यता राहते. दुधाचंच पातेलं होतं, त्यातच मी ही खीर केलेली आहे. प्रत्येक वस्तू मी कढईत किंवा पॅनमध्ये का करते ह्याचं कारण की हलवायला बरं पडतं, पातेल्यात वगैरे करपत दिसत नाही लवकर, त्याच्यामुळं मग मी कढईत किंवा पॅनमध्ये करते. आणि गेल्या रविवारीची गोष्ट सांगायची झाली तर की आम्ही शेवयाचीच खीर बनवत होतो नाश्त्यासाठी आयुषसाठी, पण त्या दिवशी तब्येत ठीक नसल्यामुळे काय झालं की मी शेवयाची खीर करायला ठेवली आणि रूममध्ये जाऊन पडलेले, माझ्या लक्षात नाही गॅसवरती खीर ठेवलेली आहे आणि ती पूर्ण करपून गेली आणि ते कढई पूर्ण खराब झालेली आहे आमची.
चपाती, खीर, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी आणि वरण भात या सगळ्यांनी जेवायला. आज उद्यापन आहे माझं महालक्ष्मी देवीचं. त्यासाठी ओटी भरण्यासाठी मी पीस, पुस्तक, केळ आणि ओटीचं सामान घेतलेलं आहे इथे.
मागच्या गुरुवार ती घरी होती ना,
हम्म.
त्यामुळं या गुरुवार छान झालं.
कसं झालंय? काय खाल्लंय?
काय काय
काय खाल्लं तू आत्ता?
वरण भात.
तो छान झालाय.
तो छान झाला.
असं होतं आमच्या घरचं महालक्ष्मी देवीचं उद्यापन. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून पण कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.